Agro शिवारला सुरू होऊन आता 8 महिने झालेले आहेत आणि या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं प्रेम, विश्वास आणि पाठिंबा या बळावर साधारण 40 लाख शेतकऱ्यांनी आतापर्यंत ॲग्रो शिवारला भेटी दिल्या, व्हिजिट केल्या आणि त्याचे सबस्क्रिप्शन जे आहे ते साधारण जवळपास 48,000 शेतकरी आता ॲग्रो शिवारशी जोडलेले आहेत. अनेकांनी सांगितलं, त्याच्यामध्ये काही दिग्गज लोक आहेत, जाणकार आहेत, काही शेतकरी संघटनेचे नेते आहेत, काही वेगवेगळ्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत, काही अधिकारी आहे, काही मोठमोठ्या मीडियाचे पत्रकार आहे, काही ज्येष्ठ पत्रकार आहे आणि काही कांदा उत्पादन घेणारे काही अनेक जे आहेत ते दिग्गज शेतकरी पण आहेत, अनुभवी शेतकरी आहेत. त्यांनी असं सांगितलं की तुमची जी माहिती आहे त्याचा आम्ही वापर करत असतो आणि त्याचा आम्हाला उपयोग होत असतो. ॲग्रो शिवारच्या चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही प्रतिसाद दिला. बरेच ॲग्रो शिवारचे असे व्हिडिओ आहेत की साधारण 1 लाख, 1.5 लाख अशा पद्धतीने त्याचे व्ह्यूज मिळाले आणि या सगळ्या याचं श्रेय जे आहे ते तुम्हालाच जातं. म्हणून आज मला सर्वात आधी आपल्या सगळ्यांचे आभार मानायचे आहेत. मी ॲग्रो शिवारच्या माध्यमातून तुमचे आभार मानू इच्छितो, कारण आत्तापर्यंतच्या या वाटचालीमध्ये तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा विश्वास जो मला मिळाला, ॲग्रो शिवारला मिळाला, त्याच्याच पाठबळावर या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे मंगळवार, दिनांक 19 ऑगस्ट आणि आपण आज वेगवेगळे 2 ते 3 विषय बघणार आहोत जे तुमच्या मनातले प्रश्न आहेत. bangladeshमध्ये कांदा निर्यात होईल की नाही? अनेक ठिकाणी अशा बातम्या येत आहेत की 200च क्विंटल, 200च टन जाईन, 300च टन जाईन, पण प्रत्यक्षात तो किती गेला आहे, आज सकाळी किती गेला आहे, काल किती गेला आहे, याची आपण सगळी माहिती घेऊया थेट bangladeshच्या व्यापाऱ्यांकडून. काही bangladeshचे व्यापारी, त्यांचे आता मी लवकरच नंबर तुम्हाला देईन, ते आपल्या संपर्कात आहेत, agro shivar त्यांच्या संपर्कात आहेत आणि निर्यातदार संघटना जी आहे भारतातली सर्वात मोठी फलोत्पादन निर्यातदार संघटना, तर त्यांच्याकडनं सुद्धा अधिकृत माहिती मिळत असते. पुढे जाण्यापूर्वी दोन गोष्टी आहेत ते निवेदन करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लासलगाव बाजार समिती 21 आणि 22 तारखेला, ती आता 20 आणि 22 तारखेला लासलगाव बाजार समिती जी आहे तिथले लिलाव बंद असणार आहे. 20 तारखेला पर्युषण पर्व आहे जैन समाजाचं आणि अनेक व्यापारी जे आहे ते जैन समाजाचे तिथं आहेत, pimpalgaonला पण आहे. 22 तारखेला आपल्या सगळ्यांचा शेतकऱ्यांचा आवडता सण आहे तो म्हणजे बैलपोळा.
सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या ॲडव्हान्समध्ये आगाऊ शुभेच्छा देतो आणि सर्व जे व्यापारी आहेत <clears throat> किंवा जे जैन बांधव आहेत, काही शेतकरीसुद्धा जैन समाजाचे आहेत, या सगळ्यांना पर्युषण पर्वाच्या शुभेच्छा देतो आणि जैन समाजाच्या प्रथेप्रमाणे मिच्छामी दुक्कडम, मिच्छामी दुक्कडम, मिच्छामी दुक्कडम. याच्या आधी माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर मी विनम्रपणे आपली माफी मागतो, कारण हा जो दिवस आहे तो क्षमापणेचा असतो, त्याला मिच्छामी दुक्कडम म्हणून माफी मागत असतात, त्यामुळे हे सर्वांच्याच याच्यासाठी आहे. चला तर आपण पहिल्या भागात बघूया. आज आपण पाकिस्तानच्या पण कांद्याची परिस्थिती बघणार आहोत, bangladeshची पण परिस्थिती बघणार आहोत आणि जसं हेडिंग दिलं आहे की ही कांद्याची विक्रीची योग्य वेळ आहे का ते पण आपण बघणार आहोत. नेहमीप्रमाणे आवाहन करेन, इथं हिरव्या बटनावर क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ज्यांना काही वेगळी माहिती पाहिजे असेल, ज्यांना प्रीमियम माहिती पाहिजे असेल त्यांनी इथं मेंबरशिप घेऊन तिथे जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे की ऑगस्ट एंडचे काय बाजारभाव आहे. अनेक शेतकरी त्याची माहिती घेत आहेत, त्याचा उपयोग होत आहेत आणि त्याचा आनंदही घेत आहेत. ट्रेनिंगच्या संदर्भात पण काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, त्यालाही तुम्ही सबस्क्राईब करू शकता. bangladeshच्या याच्यामध्ये आज 19 तारीख आहे, घोचडंगा बॉर्डर आहे, तिथे साधारण 50 ट्रक कांदा दाखल झालेला आहे आणि कालची जी परिस्थिती होती त्याच्या माहितीनुसार काल उमरा लँडपोर्ट जे आहे सातखिऱ्याच्या ठिकाणं तिथले एक व्यापारी आहे, त्यांनी जी माहिती पाठवली तिथे साधारण 25 ट्रक कांद्याचे दाखल झालेत. आता या उमरामध्ये बाजारभाव जो होता 58 ते 62 हा मोठ्या कांद्याला, सुपर गोल्टाला 55 ते 58 आणि गोल्टा गोल्टीला 50 ते 52, म्हणजे भारतीय रुपयामध्ये सांगायचं झालं तर 40 ते 45 रुपये साधारण या ठिकाणी बाजारभाव होता याच्यामध्ये. आता त्याच्या आधी आणखी एक गोष्ट घडली. काल घोषडंगा बॉर्डरमध्ये 25 ट्रक गेले सकाळी, त्यामध्ये नाशिकच्या कांद्याला 62 ते 66 रुपये मिळाला मीडियम मोठ्या कांद्याला टकामध्ये, सुपर गोल्ट्याला 58 ते 61, गोल्ट्याला 55 ते 58 असे बाजारभाव मिळाले आणि मध्य प्रदेशच्या कांद्याला 52 ते 55, 48 ते 50 आणि 40 ते 45, थोडक्यात साधारण 35 ते 45 46 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाले. आता इथे जे ट्रक जे एंटर झाले ते एकूण जे ट्रक होते ते सगळे मिळून सोमा मस्जिदमध्ये 61, हिली बॉर्डरला 17, बुमरामध्ये 61 आणि एकूण 103 ट्रक काल आणि आजचे 50 ट्रक असे साधारण 150 ट्रक झाले.
व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी दिलेल्या माहितीनुसार, मला असं वाटतं हे तर सगळ्यांना माहिती आहे, सांगायला नको, पण तरी मी सांगतो, एका ट्रकमध्ये साधारण 30 ते 35 टन माल असतो, टन किंवा मेट्रिक टन. आता 30 ते 35 टन गुणिले 150 म्हणजे साधारण 45 4500 मेट्रिक टन कांदा bangladeshमध्ये दाखल झालेला आहे. कदाचित ज्या काही ट्रकमध्ये 40 अपवादामध्ये भरतात तर त्याचा अपवाद सोडून देऊ आपण, किमान हा एवढा कांदा दाखल झालेला आहे अशी व्यापाऱ्यांनी माहिती दिली. 2 दिवसांपूर्वी निर्यातदार संघटनेचे जे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहेत विकास सिंग, त्यांनी असं स्टेटमेंट दिलं होतं आणि त्यांच्याशी आपलं बोलणंही झालं. ते असं म्हणाले की bangladeshसाठी म्हणून कोलकात्यामध्ये किंवा पश्चिम बंगालमध्ये त्या बॉर्डरवर जवळपास 700 ट्रक 2 दिवसांपूर्वीच उभे होते. आता 700 ट्रक म्हटल्यानंतर 21,000 ते 25,000 मेट्रिक टन कांदा होता. त्यातलं काही निर्यात झाली, पण गंमत अशी झाली की त्याच्यामध्ये अनेकांनी अफवा पसरवल्या, आता भाव पडले, मग ते ट्रकचा कांदा फेकून दिला, वाया जाईल, असं काही घडलेलं नाही. त्या दरम्यान bangladeshचे भाव बाजूला राहिले, पण कलकत्त्यामधलेच बाजारभाव साधारण 19 ते 20 रुपयांपर्यंत पोहोचले आणि त्याचा परिणाम असा झाला की अनेक व्यापाऱ्यांनी हा निर्यातीचा सगळा खटाटोप करण्यापेक्षा आपला कांदा हा कलकत्ता आणि पश्चिम बंगालमध्येच ट्रक खाली झालेत आणि ते परत आले. त्यांना नफा कमी मिळाला, पण नफा मिळाला आणि तोटा झालेला नाही आहे. त्यामुळे तुमचा कांदा वाया गेलेला नाही किंवा तो ट्रक परत येणार नाही असं कोणी मूर्खपणा करत नाही. ही अधिकृत माहिती निर्यातदार संघटनेने दिली आहे, माझ्या मनाचं काहीच नाही. तर या सगळ्या याच्यामध्ये मग आम्ही त्यांना विचारलं, पुन्हा bangladeshच्या काही व्यापाऱ्यांशी संपर्कात आहोत, त्याचं रेकॉर्डिंग मी आता टाकणार नाही कारण या सगळ्या याच्यामध्ये पुन्हा सिक्युरिटीचे इश्यूज येतात त्यांच्या पण आणि आपल्या पण. पण योग्य वेळ आली तर त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आपण थेट संपर्क करू आणि ते तुमच्यासमोर येतील आणि ती माहिती अधिकची देतील. आता bangladeshच्या संदर्भात सुरुवातीला काही याच्यात मर्यादा आहेत, फक्त 4च लोकांना परवाने दिले, 5च लोकांना दिलेत, असं असतं तर मग एवढा कांदा गेला असता का, हा एक विचार करण्याचा भाग आहे. त्यामुळे बरेचदा काय होतं, एक नॅरेटिव्ह सेट केलं जातं निगेटिव्ह याचं, आणि कांदा जास्तीत जास्त, मी मागे एक असं म्हणालो आहे की तुमचा कांदा जास्तीत जास्त बाहेर काढायचा, कमी किमतीला घ्यायचा, तुमच्या याच्यामध्ये भीती पसरवायची, असं एक नॅरेटिव्ह दरवर्षी सेट केलं जातं. ते जुलैपासनं होतं, पण तुम्ही फार पक्के निघाला, काय पोहोचे हुए खिलाडी निघाला, तुम्हाला सगळं कळायला लागलं, त्यामुळे तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा बाजारात आणला.
एनिवे, तर येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशची मागणी कशी असेल ते आपण बघूया. बांगलादेशमध्ये 2 दिवसांपूर्वी भारतीय कांद्याच्या आयातीच्या बातमीमुळे बाजारभाव पडले. त्यामुळे तिथले शेतकरी ज्यांनी कांदा साठवून ठेवलेला होता आणि तिथले व्यापारी ज्यांनी कांदा साठवून ठेवला होता, कारण तिथल्या बाजारामध्ये 80% बाजारभाव गेले होते आणि ही अपेक्षा होती की आणखी 5 रुपये वाढतील, 5% वाढतील वगैरे, ती अपेक्षा त्यांची फोल ठरली. कारण जसं लोकल मार्केटमध्ये 100% बाजारभाव झाले तशा पद्धतीनं सरकारने तातडीनं आयातीचा निर्णय घेतला, परिणामी बाजारभाव कोसळले. आता व्यापाऱ्यांनी असं सांगितलं, निर्यातदारांनी आणि आयातदारांनी दोघांनी, निर्यातदार भारताचे, आयातदार बांगलादेशचे, यांनी सांगितलं की हा कांदा आता शेतकरी पॅनिक सेल करतील, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये भाव पडले तर पटकन विकून टाकूया आणि त्याचे पैसे मोकळे करूया, कारण भारतीय कांद्याची स्पर्धा आहे. भारतीय कांदा हा चवीला चांगला असतो, टिकाऊपणाला चांगला असतो, रंगही चांगला असतो. हे तुम्हाला सांगायची गरज नाही, ह्यामध्ये तुमचं यश आहे, तुमचंच कौतुक आहे किंवा आपल्या सर्वांचं यश आहे. आता तिथे ते बाजारभाव पडतील आणि त्यांच्याकडे किती स्टॉक आहे, मिळालेल्या माहितीनुसार, निर्यातदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जास्तीत जास्त 15 दिवस बांगलादेशचा घरगुती कांदा म्हणजे त्या देशातला साठवलेला कांदा आणखी 15 दिवस चालेल. आता भारतातनं आयात जी होती आहे बांगलादेशमध्ये 50 गाड्या, 100 गाड्या अशा पद्धतीनं सुरू आहे. सुरुवातीला 4च गाड्या गेल्या होत्या, त्याची आपण ब्रेकिंग न्यूज वगैरे या पद्धतीनं केली होती, तिथल्या माध्यमांनी पण माहिती दिली होती. पण आता हे प्रमाण हळूहळू वाढेल आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित आणखी 8 ते 10 दिवसानंतर तिथे परत मागणी येईल. बांगलादेशमध्ये जर 15 दिवसांनी कांदा संपणार असेल तर त्याची तयारी आपल्या इथले व्यापारी किंवा आपल्या इथले निर्यातदार 8 दिवस आधीच करावी लागते, कारण मध्ये जो प्रवास आहे इथून कलकत्त्याचा किंवा बांगलादेशच्या बॉर्डरचा तो साधारण 7 ते 8 दिवस त्याला लागतात, किमान 5 दिवस तरी लागतात. 1-2 दिवस गाडी खाली करायला, गाडी भरायला, अशा सगळ्या याच्यामध्ये तो पण गृहीत धरला जातो. आणि त्या याच्यामुळे लवकरच कदाचित गणपतीचा जो उत्सव आहे तो तुमच्या सगळ्यांच्या याच्यामध्ये मंगलमय होऊ शकतो असं व्यापाऱ्यांना वाटतं. आता या बातमीची खात्री आपल्याला कधी वाटेल, ते साधारण पोळा झाल्यावर वाटेल. याचं कारण आता जे आहेत साधारण 2-3 सुट्ट्या आहे. पहिली पर्युषण पर्वामुळे सुट्टी असेल, दुसरी सुट्टी पोळ्याला अनेक बाजार समित्या ज्या आहेत ते सकाळी सुरू राहतील, दुपारी बंद राहतील, तिथं कांद्याची आवक मर्यादित राहील. त्याच्यानंतर शनिवारी अनेकदा आवक कमी राहते, रविवारी सुट्टी आहे. अशा या सगळ्या याच्यातनं हा सध्या सणाचा आणि सुट्टीचा काळ आहे.
पण आणखी एक गोष्ट आहे, आपल्याकडचा श्रावण संपत आहे. या बैलपोळ्याला 22 तारखेला आपल्याकडचा श्रावण संपेल आणि अनेक ठिकाणी ज्यांनी जे चातुर्मास आणि असे व्रत करतात किंवा ज्यांनी श्रावण महिना हे केलेला असतो, म्हणजे तुमच्या लक्षात आलं की कांदा भजी आणि बटाटेवडा याची मागणी कमी झालेली होती, काही लोक ठिकाणी सुरू आहे, ती आता मागणी वाढेल आणि कांदा जास्तीत जास्त बाजारात जाईल. उत्तरेकडचा श्रावण संपलेला आहे, राखी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून त्यांचा श्रावण संपला. आता 15 दिवसांनी आपल्याकडचा श्रावण संपेल, त्याच्यामुळे हे बाजारभाव असे राहील. म्हणजे चांगले सकारात्मक बातमी, आशादायी आहे. बरेचदा काय होतं, आपण निराशेमध्येच्या गर्तेत जातो, थोड्या थोड्या गोष्टींनी आपण नाराज होतो, कारण बळीराजा किंवा शेतकरी जे आहे ना, अतिशय स्वाभिमानी माणूस आहे. तो कोणाचं कर्ज करत नाही, कोणाला फसवत नाही. या सगळ्या ह्याच्यात आपण अतिशय कष्ट करत राहतो आणि बरेचदा काय होतं की मग कर्ज असेल तर त्याला दाराशी कोणी आलेलं सहन होत नाही. पण या सगळ्या याच्यामध्ये मग आपण नाराज पण पटकन होतो, ते होऊ नये. आणि या सगळ्या याच्यासाठीच मला असं वाटतं की कोणीतरी एखादा मित्र असतो माझ्यासारखा किंवा एखादा पत्रकार असतो, तो खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, बाबा लढ, ही आपली लढाईची वेळ आहे, ही सहन करायची वेळ आहे, 10-15 दिवस आहे, हे पण दिवस जातील, पुढचे दिवस तुझेच आहे. मान्य आहे बाजारभाव आज कमी मिळाला जास्त मिळाला हे सुरू राहतं, पण तू टिकून राहा. या सगळ्या याच्यामध्ये मात करायची असेल, कारण हे गव्हर्नमेंट तूच केलेलं आहे, बाजार समितीसुद्धा तूच तयार केलेली आहे बळीराजा, आणि या सगळ्यांच्या याच्यामध्ये तू स्वतः आहे, त्याच्यामध्ये तू पाठीमागे आहे, तू जगाचा पोशिंदा आहे. त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका, एवढं सगळं तुमची ताकद आहे. एक झाला जागृत झाला तर काय होईल हे सगळे मोठमोठ्या मोर्चानं दाखवून दिलं आहे, त्यामुळे आपली ताकद ओळखा. कांद्याच्या बाजारभावाच्या संदर्भात मला काही फोन आले होते, काही कॉमेंटही आल्या. काहींनी असं सांगितलं की मी 1800 रुपयांना कांदा विकला, काहींनी सांगितलं की मला 2100 रुपये बाजारभाव मिळाला. एक दोन शेतकरी आम्ही चर्चा करत असतो, काही माझे मित्र आहेत, काही नंतर जोडले गेलेले आहेत, त्यांनी सांगितलं की मागच्या आठवड्यात मी 1600 रुपयाला कांदा मराठवाड्यामध्ये विकलेला आहे. त्याच्यानंतर आता मला त्यातल्या त्यात चांगला भाव मिळाला, मी सगळा कांदा काढून टाकला. मी असं कधीही आवाहन केलेलं नाही किंवा या संदर्भात सांगितलं नाही की कांदा ठेवा किंवा विका, पण जाणकार शेतकरी असं सांगतात की आता ही कांद्याची योग्य वेळ असू शकते. मान्य आहे, आता थोडेसे भाव गुरुवारी जे बाजारभाव होते त्याच्या तुलनेत थोडेसे 1-2 रुपयांनी कमी आहे. ते कमी होतील जास्त होतील याचं कारण वेगवेगळ्या माध्यमातून ज्या निगेटिव्ह बातम्या येतात, भाव पडले भाव पडले, बांगलादेशची निर्यात थांबलेली आहे, कमी होईल, आता होणारच नाही, हे सगळे एजंट लोक जे आहेत ना, हे भाव पाडायचंच काम आहे. त्यामुळे त्यांच्याकडे फार दुर्लक्ष करू नका.
Agro शिवारला इथं अतिशय वाईट कॉमेंट येतात किंवा हे करतात, त्याचा मी उल्लेख करत असतो, मी फार त्यांना भाव देत नाही. तसं तुम्ही पण देऊ नका. तुम्ही आपली गरज काय आहे कांद्याची आणि आता आपल्या कांद्याची परिस्थिती काय आहे. कांदा खराब होत असेल, आता वजनात साधारण एप्रिल मेमध्ये ज्यांनी कांदा चाळीत टाकलेला आहे त्यांच्या याच्यानुसार 20% कांदा ऑलरेडी वजनात घट झालेली आहे. एप्रिलचा सरासरी जो बाजारभाव होता त्याच्यापेक्षा आत्ताचे बाजारभाव 2 रुपयांनी जास्त आहे, सरासरी सांगतो मी. येणाऱ्या काळात हे वाढतील का? तर सध्या तरी <clears throat> August एंडपर्यंत हे बाजारभाव 1-2 रुपयांनी वाढतील, कमी राहतील, पण स्टेबल राहतील. पोळ्यानंतर याच्यामध्ये बदल होऊ शकतो, गणपतीनंतर याच्यात बदल होऊ शकतो. श्रावण आपला सुरू होतोय, त्यामुळे इंटरनल मागणी वाढेल. आता या सगळ्या याच्यामध्ये तरी पण पक्का निर्णय कसा घ्यायचा ते सांगा. हे मी ऑलरेडी तुम्ही जर मेंबरशिप झाला तर त्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पक्के बाजारभाव काय राहतील आणि याचं काय असू शकतं. हे मी इथं पण सांगत असतो, पण तिथं मी जास्त डिटेल सांगतो. याचं कारण ती माहिती अतिशय मेहनतीची आहे, 4 ते 5 वर्षांचा डेटा आहे, वेगवेगळ्या लोकांशी फोन केलेले असतात, त्यामुळे आणि अनेक लोक सिरियसली घेत नाही. बरेचदा इथे काही टगे लोक येतात, विचित्र आणि विकृत कॉमेंट करतात या सगळ्या याच्यामध्ये, आणि काही जी माहिती आहे ती अनेकदा ॲग्रो शिवारमधनं चोरून कॉपी करून त्या हे केलेलं असतं. आता यूट्यूबनं कॉपी करायला किंवा चोरायला त्याच्यामध्ये बंदी घातली आहे, पण ते काही पण करू शकतात आणि ती विकृत आणि विचित्र पद्धतीने मांडली तर तुमचा नुकसान होईल. म्हणजे कुठेतरी तुम्ही हेडिंग येतं की 5,000 बाजारभाव होणार, 4,000 होणार, तो चेहरा दाखवतच नाही. एनिवे, या सगळ्या याच्यामध्ये तुमचं नुकसान होऊ नये किंवा जे सिरियसली याच्यामध्ये आहेत ते यावेत म्हणून या गोष्टी आहेत. बाकी तुम्हाला कांदा खरेदी विक्रीची हिंट मी आता दिलेली आहे, यावरनं तुम्हाला त्याच्यामधनं काय माहिती घ्यायची ते घेऊ शकता. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये आता आपण व्हिडिओचा शेवट करूया. चीन आणि पाकिस्तानच्या कांद्याबद्दल बोलूया. कांदा निर्यातदार संघटनेने असं अधिकृत वक्तव्य केलं की बलुचिस्तानमधला जो कांदा आहे पाकिस्तानचा, तो आता संपत आला आहे, पाऊस पडल्यामुळे तिथं त्याचं नुकसान झालेलं आहे. मागच्या महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तानचा जो कांदा होता त्याचे बाजारभाव हे कमी होते. भारतीय कांद्याचे जे बाजारभाव होते हे तुलनेनं साधारण $250 प्रति टन असे होते, पण त्याच वेळेस पाकिस्तानचा कांदा मात्र $180-190 प्रति टन असा होता आणि चीनचा कांदासुद्धा 200-210च्या आसपास होता. चीनचा कांदा आता जो काही बाहेर उरलेला आहे तो ते आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये आणत आहे. विशेषतः सिंगापूरचं मार्केट त्यांनी अजूनही कॅप्चर केलेलं आहे, तिथं आपली आणि त्यांची स्पर्धा आहे. पण सिंगापूर बाजारामध्ये भारताच्या निर्यातीचा 1 ते 1.5% फक्त कांदा जातो.
35 देश आहे, त्याच्यापैकी 1 ते 1.5% जातो. त्यामुळे आता सिंगापूरमध्ये चीनच्या कांद्याचं वर्चस्व आहे, पण चीनचा कांदा कोल्ड स्टोरेजला गेलेला आहे. ठीक आहे. आणि भारताचा जो कांदा आहे याला आता थोडीशी मागणी आहे. आता श्रीलंकेच्या कांद्यासंदर्भात काही बातम्या आहे, काही अफवा पण आहे आणि या संदर्भातल्या माहितीचा गोंधळ आहे. पाकिस्तानच्या कांद्याची स्पर्धा संपलेली आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये, त्यांचे भाव वाढल्यामुळे. त्यामुळे निर्यात जी होती आहे ती संत गतीनं होती आहे. या संदर्भात निर्यात कशी आहे, कशी होत आहे याचे मी व्हिडिओ दिलेले आहे. कर्नाटकातल्या पावसासंदर्भात आणि तिथल्या शेतीच्या संदर्भात काही काल थोडंसं भाष्य केलं, पण त्याच्या आधी डिटेल व्हिडिओ केलेले ते तुम्ही बघा. निर्यातीसंदर्भात आपण पुन्हा डिटेल व्हिडिओ बघूच, पण तोपर्यंत या सगळ्या माहितीचा तुम्हाला उपयोग होईल. आणि आता तरी बाजारभावाची जे काय आहे ते अतिशय डबघाईला पडून तुमचं नुकसान होईल अशी परिस्थिती आता नाही. त्यामुळे चुकीच्या माहितीवर किंवा या नकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करू नका. कोणी किती म्हणालं की आम्ही या पद्धतीनं नाही, आम्ही सत्य बोलू, पण असं सत्य काय उपयोगाचं की समोरच्याचं त्याच्यातनं नुकसान होईल, की समोरचा डिप्रेशनमध्ये जाईल. Agro Shivar हे भूमिका घेणारं एक पत्रकाराचं माध्यम आहे. हे शेतकऱ्याची बाजू घेतं आणि प्रसंगी शेतकऱ्यांवर जे कोणी वेगवेगळ्या माध्यमातून हल्ले करतात किंवा शेतकऱ्यांचं नुकसान करतात त्यांना वेळ प्रसंगी तुकोबांच्या भाषेत सांगायचं तरी झालं तर आम्ही नाठाळाच्या माठी देऊ काठी अशी पण भूमिका घेतो. ॲग्रो शिवारशी जोडून राहा, जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक इथे दिलेली आहे. येणाऱ्या काळात पुन्हा नवीन माहिती घेऊन तुमच्यासमोर येऊ. तोपर्यंत नमस्कार.